आपल्या विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उपासलं होतं. अखेर एसटी कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतला असून यामुळे लाखो प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. शासनाने मागण्या मान्य केल्याने कर्मचाऱ्यांनी गुलाल उधळत आनंद व्यक्त केला आहे.
आपल्या विविध मागण्यांसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी दोन दिवसापासून काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. त्यामुळे राज्यभरातील एसटी सेवा विस्कळीत झाली होती. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर सुरू झालेल्या संपकऱ्यांची दोन दिवस कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक ठिकाणी आगारातील सर्व गाड्या बंद ठेवण्यात आल्या होत्या. गणेशोत्सवाच्या तोंडावर राज्यातील एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने संप पुकारण्यात आला होता. या संपात राज्यातील अकरा कामगार संघटनेच्या कृती समितीचा सहभाग होता. गावखेड्यात महत्त्वाची वाहतूक सेवा असणारी एसटी ठप्प पडल्याने शाळेत जाणारे विद्यार्थी, कामावर जाणारे नागरिक, उपचारासाठी शहरात जाणारे वृद्ध यांच्यासह सर्वच नागरिकांची मोठी कोंडी झाली होती. एसटी कामगार संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर झाली. त्यानंतर संप मागे घेतल्याची घोषणा करण्यात आली. कर्मचाऱ्यांना साडेसहा हजार रुपये मूळ वेतनात वाढ देण्यावर बैठकीत सहमती झाली. हे कळताच एसटी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेत आनंद व्यक्त केला. कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींनी बस स्थानकात गुलाल उधळून ढोल ताशांच्या गजरात जल्लोष करत एसटी कर्मचाऱ्यांनी आपापल्या कामावर रुजू होत बस सेवा सुरू केली.
नगर आगार क्रमांक दोनच्या व सं संपूर्ण स छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सर्व कर्मचाऱ्यांचे मी या ठिकाणी प्रथमतः अभिनंदन करतो व आभार मानतो. कारण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे असा जो सपोर्ट केलेला आहे संयुक्त कृती समितीला आणि त्या कर्मचाऱ्यांचे प्रथमतः अभिनंदन करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि या कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नामुळंच आज या ठिकाणी आपल्याला हे भरभरून असं यश मिळालेलं आहे. त्यासाठी तुम्हाला मी अधिकृत सांगू शकतो की जे काही घडलं आहे ते अतिशय चांगलं घडलेलं आहे. ते कसं घडलं की सहा साडेसहा हजार रुपये एस टी कर्मचाऱ्याच्या एक चार दोन हजार वीसपासून कर्मचाऱ्याच्या बेसिकमध्ये ती वाढ केलेली आहे. अशी प्रथमतः आमच्याकडे मागणी आहे, मा माहिती आहे. परंतु आमची मागणी प्रथमतः ही होती की एक चार दोन हजार सोळापासून आपल्याला हे पाहिजे होतं.